नमस्ते माझ्या तायांनो, माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो. सारखं जिकडं तिकडं तीच चालू आहे, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. अरे बंद करा, काय लाडकी बहीण? आपलं ते कामच नाही आहे तायांनो. कशाला कामं करायची ती सगळे? आपल्याला आपल्याला काय एक्स्ट्रा भेटणार आहे का याच्यामध्ये? मग कशाला आपल्या आपण जीवाची एवढी धावपळ करायची आहे? समजलं? म्हणून माझा मला आज तुम्हाला जो व्हिडिओ पाठवला आहे, मी जो बनवणार आहे, ज्याच्या विषयावर मी बोलणार आहे, तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तायांनो, उशीर न करता तुम्ही माझ्या ज्या ह्या चॅनलवर नवीन आहात त्यांनी लगेच माझा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कारण खूप चांगली माहिती मी तुम्हाला देते, याच्यावर खूप मेहनत करते. आज मी पहिल्यांदा तुम्हाला खूप वेगळ्या प्रकारची माहिती देणार आहे. आणि लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीसारखं हे बंद करा. जेव्हा पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात महिलांवर अत्याचार बंद होईल आणि महिलांवर होणारे बलात्कार बंद होतील, तेव्हा आम्ही आपोआपच लाडक्या होऊ. आम्हाला लाडक्या करायची काय गरज नाही, कारण आम्ही स्वतःच पैसे कमवू. बरोबर आहे का नाही? आम्हाला मानधनवाढ दिली, पगारवाढ दिली तर त्याच्यामध्ये आम्ही लाडक्या आहेत. आता हे किती तुम्ही देणार आणि काय करणार ते देव जाणे, ते पुढचा पुढं बघायचं आहे. पण तुम्हाला मी काल नऊ ऑगस्टला क्रांती दिवस होता आणि क्रांतीची झाशीची राणी बनून मी कोर्टामध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यातर्फे ओ साक्ष दिलेली आहे. मला खूप आनंद झालेला आहे की मी खूप साऱ्या सरकारी वकिलाचे जे प्रश्न होते त्या प्रश्नावर मी खरी उतरलेली आहे आणि मी खूप छान छान उत्तरं दिलेली आहे. तर तायांनो, सगळ्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाठवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी एकोणीस तारीख ठरली होती, पण ती तारीख नंतर माझ्यामुळे स्किप झाली, कारण माझ्या गावी मला जावं लागलं. नंतर उद्याची जी नऊ तारीख होती, मी कोर्टात गेले. साडे अकराला आपला केस कोर्टलवर आला. जेव्हा आपल्या अंगणवाडी शासकीय कर्मचारीसाठी दर्जा ज्या आम्हाला व्हॉलेंटियर नका मानू, आम्हाला पूर्ण शासकीय दर्जा पाहिजे, याची आपली केस आहे, ती केस चालली आपली कोर्टात. तर बांद्रा कोर्ट मुंबईमध्ये काल मी कटघऱ्यात तुमच्यासाठी उभा राहिले. तायांनो, मी पहिल्यांदाच त्या कटघऱ्यात उभा राहिले. आतमध्ये जाताना जीवाची नुसती धडधड धडधड धड होत होती, पण मी म्हणलं माझ्या साक्षीवर माझ्या दोन लाख तेरा हजार माझ्या भगिनींचं भविष्य ठरणार आहे, तर मी हिंमत देऊन बोलेन. आणि मी मोठा श्वास घेतला आणि मी कटघऱ्यात जाऊन उभी राहिले. आपले वकील माझ्याबरोबर होते, पण मला शासनाच्या ज्या वकिलाने प्रश्न केले, कमीत कमी मला अठरा ते एकोणीस त्यांनी प्रश्न केले आणि प्रश्न खूप अवघड होते, पण माझा वीस पंचवीस वर्षाचा अनुभव मला तिथे उपयोगी पडला आणि मी निडरपणे सगळ्या प्रश्नाचे उत्तरं दिले. त्याच्यातलं तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यांनी मला जो पहिला प्रश्न विचारला की सरकार बोलते की तुम्ही फक्त साडेचार तास काम करतात, मग तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
मी त्यांना सांगितलं की आम्ही साडेचार तास नाही, आम्ही नऊ तास काय आता तर बारा ते तेरा तास काम करतो. जेव्हा आम्ही मोबाईल बंद करू तेव्हाच आमची ड्युटी संपते, नाहीतर तोपर्यंत आम्हाला रात्रंदिवस रात्री दहाला, अकराला, बारालासुद्धा सुपरवायझरला अपडेट करावं लागतं मोबाईलमुळे. आणि आम्ही ग्राउंड लेवलवर तर आठ तास ते नऊ तास काम करतोच आहे, हे मी त्यांना सिद्ध करून सांगितलं. दुसरा प्रश्न मला त्यांनी विचारला की तुम्हाला जर अपॉइंटमेंटच केलं नाही तर तुम्हाला शासकीय दर्जा का द्यावा? मी म्हणलं मला इंटरव्ह्यूचं बोलावून आलेलं ते इंटरव्ह्यूचं माझ्याकडे लेटर आहे आणि माझ्याकडे अपॉइंटमेंट लेटरसुद्धा आहे. मला अपॉइंटमेंट केलेलं, तसंच आमच्या सगळ्या भगिनींना इंटरव्ह्यू देऊन ही न्यूजपेपरमध्ये बातमी येते, ती बातमी ऐकून आम्ही इंटरव्ह्यू देऊन आम्ही सिलेक्ट झालेलो आहोत. तर मग मला त्यांनी जो प्रश्न विचारला तो की तुमची तुमची संघटना घट घटना बाहेर आहे आणि संघटना अशी केस करू शकत नाही. मी उत्तर दिलं आमची संघटना रजिस्टर आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, आणि ह्या संघटनेनं केस केलेली आहे आणि मी संघटनेची मागच्या पंधरा वीस वर्षांनी ॲक्टिव्ह सभासद आहे आणि आता मी चिटणीस आहे. तर मी पूर्णपणे सांगू शकते की आमची संघटना रजिस्टर आहे आणि पूर्ण अधिकार आहे संघटनेला केस करायचा. त्यांनी मला तिसरा जो प्रश्न विचारला होता की तुम्ही अंगणवाडीत किती तास असता, ते तर मी सांगितलं आठ आणि नऊ तास असतो. परत हा I C D S project कशासाठी आणि कधी सुरू झाला त्या प्रश्नाची पण मी त्यांना व्यवस्थित उत्तरं दिली. सर्वात आधी किती प्रोजेक्ट चालू झाले होते ते पण मी उत्तर दिले. तेहतीस प्रोजेक्ट चालू झाले होते आणि एकोणीसशे पंच्याहत्तरला I C D S project हा वीस कलमी कार्यक्रम इंदिरा गांधींनी जेव्हा आखला होता त्यांनी हा सुरू केला होता, अशी बातमी अशी माहिती मी त्यांना दिली. त्याच्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुमच्या अंगणवाडीत तुमचे जे मदतनीस असते तिचं काय काम असतं. मदतनीसचं पण व्यवस्थित काम मी सगळं समजावून सांगितलं की आधी सकाळी येऊन तिला झाडू पोछा करावा लागतो, मुलांना घेऊन यावं लागतं, मुलांनी शिसू केली काढावी, खाऊ वाटायचं आणि जेवढं सेविकांना मदत होऊ शकते ती करते, हातात मोठमोठी रजिस्टर घेऊन आमच्याबरोबर फिरते वगैरे ते सगळं. दुसरा त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला पगार कुठून येतो? मी सांगितलं राज्य केंद्र शासनाकडून आणि महाराष्ट्रात म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्हाला मानधन देतं. तुम्हाला किती मानधन आहे ते पण विचारलं, त्याचं पण मी उत्तर बरोबर दिलं. तुम्हाला नोकरीला किती वर्ष झाले? मला वीस बावीस वर्ष झाले. दोन हजार दोन तेरा जुलैला मी रुजू झालेली. त्याच्यानंतर त्यांनी मला हा प्रश्न विचारला तुमची अंगणवाडी कुठे चालते आणि तुमचे अंगणवाडीचा ॲड्रेस काय आहे? मी सांगितलं सगळ्यात आधी आमचा अंधारी अंधेरी प्रकल्प सुरू झालेला, अंधेरी आणि धारावी मुंबईमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुम तुम्ही इथे साक्ष देण्यासाठी कसे काय उभा राहिला, तुम्हाला कश काय वाटलं? तर मी त्यांना ह्या प्रश्नाचे उत्तर दिले की तुम्ही संघटनेसाठी काय काम करता? मी म्हणलं, मी संघटनेसाठी जे मोर्चा असतो तेव्हा नेहमी हजेरी लावते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना, अंगणवाडी सेविका मदतनीसना मी माझ्याबरोबर घेऊन जाते. दुसरं म्हणजे मिटिंगा छोट्या छोट्या घेऊन कॉर्नर मी त्यांना मोटिवेट करते. मी त्यांच्याशी बोललो, त्यांना हे सगळं बोलणं आवडलं. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला शासकीय कर्मचारी द्यावा असं तुम्हाला का वाटतं? तर मी त्यांना सांगितलं की हे बघा, तेव्हा तीनशे पासष्ट दिवस असतात वर्षाचे, त्याच्यामध्ये फक्त दोनशे दिवस सरकारी शाळेचे शिक्षक काम करतात आणि आम्ही तीनशे दिवस काम करतो, कारण आम्हाला खाऊचं असतं. खाऊ जर मुलांना पूर्ण कोटा झाला नाही तर मुलांचं कुपोषित होऊ शकतं. त्याच्यासाठी मग आम्हाला हा खाऊसाठी आम्हाला तीनशे दिवस पूर्ण काम करावं लागतं. मग त्यांनी मला हा प्रश्न विचारला की तुमची तुमच्या सुपरवायझरकडून तुम्हाला काय प्रेशर दबाव असतात? म्हणलं असतात आम्हाला, वेळेच्या नंतर ही कामं करा. मग नंतर अंगणवाडीच्या वेळेनंतर तुम्हाला काही दुसरी कामं दिली जातात का? हो, आम्हाला खूप काही कामं दिली जातात, ती संस्थेची कामं असतात, सर्वे असतो. आता हे लाडली बहीण, लेक लाडकी योजना, सगळ्या योजना आल्या तर आधी आमच्यावरच लादल्या जातात. त्या जर योजनाची पूर्ती नाही झाली तर एरियातली लोकं पण येऊन आम्हालाच ओरडतात. आम्हाला खूप असे सगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. काही आमच्या भगिनी खूप टेन्शन घेतात, त्याच्यामुळे त्यांचा जीवसुद्धा गेलेला आहे, हे मी सांगितलं. आम्ही आम्ही अकरा ते बारा तास आझाद मैदानात आमच्या भगिनी रात्रीसुद्धा बसल्या, पण शासनाला आमच्यावर काही प्रेम आलं नाही. तर मग त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी बजेटच नाही तर तुमचा पगारवाढ कसा होणार? ठीक आहे म्हणलं, आम्हाला बजेट नाही पण आम्हाला शासकीय दर्जा दिला तर आमच्या सगळ्या मागण्या मान्य होतील. मग आमच्या आपल्या वकिलांनी मला कॉंग्रॅच्युलेशन केलं. तायांनो, मी जेव्हा कटघऱ्यावरून खाली उतरले मला असं घाबरायला होतं, तर माझे हातपाय कापत होते, पण मी सगळे अजून दोन तीन प्रश्न विचारले, मला आठवत नाहीत, पण त्याची मी बरोबर उत्तरं दिली. काही वकिली भाषा होती, पण माझ्या घरी माझे भाऊ माझे वगैरे वकील असल्यामुळे मला थोडी वकिली भाषेचं नॉलेज होतं. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त तायांना तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या संघटनेचे अध्यक्ष पाटील सर यांनी खूप मेहनत घेतली. तीन वर्ष तीन महिन्यापासून माझ्या मागे ते आहेत आणि ऑफिसला बोलवतात, मला वाचन करायला लावतात, मला त्यांनी शिकवलं, आपल्या वाकी वकिलांनी मला शिकवलं, राजेश भाऊ यांनी पाठपुरावा घेतला आणि सगळ्यांनी मिळून माझ्याबरोबर एक अंगणवाडी सेविका पण बांद्र्याची आलेली नाझिया म्हणून, ती पण माझ्याबरोबर होती. तर हा संघटनेची मेहनत आहे. आपण बोलू शकत नाही की संघटना काय करते. जेव्हा ते वकिलाने जेव्हा तिथे माझ्या हातात जे पत्रक दिलं होतं त्याच्यावर किती मेहनत केली. आपण रुजू झाल्यापासनं, सकाळी अंगणवाडीत गेल्यापासनं ते सुटेपर्यंत काय कामं करतो, त्याच्यानंतर काय काम करतो, एवढ्या सगळ्या कामाची त्याच्यामध्ये डिटेल होती. आपल्याला मानधन किती मिळतं, आपल्यावर किती कामं लादली जातात, किती अन्याय होतो, याची प्रत्येकाची कमीत कमी बहात्तर ते त्र्याहत्तर मुद्दे सगळ्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून मुद्दे दिलेले आणि ते मुद्दे व्यवस्थित मांडले, एकही मुद्दा सुटला नाही. आम्हाला आजारपणाची सुट्टी नाही, हा तयार हा मुद्दा राहिला होता. आम्हाला आजारपणाची सुट्टी नाही, आम्हाला मेडिक्लेम नाही, आम्हाला काय नाही, आम्ही आम्हाला फक्त वर्षातून सोळा सी एल असतात, तर अशा आम्हाला सी एल वाढून द्यावा, अशा सगळी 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 माहिती आणि खूप डिटेलमध्ये त्यांनी पत्रक वाचलं, सगळं आपलं लिहून घेतलं. आता पुढची तारीख अजून एक ताई पाहिजे की तीस तारखेला आपल्याला तारीख दिलेली की त्यांनी निडरपणे अजून एक ताईनं आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांच्या विषयी तिथे माहिती द्यावी, म्हणजे आपला निकाल तिथे फायनल होणार आहे. तर बघूया आता तीस तारखेला. तुमच्यामधून जरी कोणाला यायचं असलं, निडरपणे उत्तर द्यायचं असलं कटघऱ्यात उभं राहून, तर नक्की तायांनो मला कमेंटमध्ये लिहा की ताई मी यायला मुंबईला तयार आहे, तुमचा खर्च युनियनला मी करायला लावेन आणि तुम्ही मुंबईला या. आणि जरी मुंबईचे असल्या तरी तिथून पण तुम्ही ही गवाही द्यायला माझ्यासोबत या, मी तुमच्याबरोबर असणार आहे. आणि नेहमीच मी सांगते तायांनो, कुठं जरी माझी मदत लागली तर मी ती नेहमीच तुमच्याबरोबर राहणार आहे आणि तुमच्याबरोबर मी नेहमी तुम्हाला माझ्या परीनं जेवढी मदत होईल ती करणार आहे. तर तायांनो कधीच घाबरून जायचं नाही. मी विचार केला होता कोर्टात जाताना की मी प्रथमच कोर्टात जाते, माझं कसं होईल, मी कशी बोलणार, पण तायांनो मी अजिबात घाबरले नाही आणि मी व्यवस्थित सगळं बोलले आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. मी जज जज साहेब खूप छान बोलले माझ्याशी, मी घाबरले नाही म्हणून त्यांनी पण बोलले की तुम्हाला जे माहीत नाही, जे समजत नाही प्रश्न पुन्हा विचारा आणि तुम्हाला उत्तर द्या. त्यांनी पण मला समजावून सांगितलं, वकिलांनी मला समजावून सांगितलं. तर तिथं कुठंतरी मला वाटलं की आपल्यासाठी न्याय आहे आणि आपला निकाल नक्कीच चांगला लागणार आहे. सगळ्यांनी सकारात्मक विचार करा. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत वाट बघायची. एकदा काय शासकीय दर्जा आपला झाला की आपण मग सरकारचे जावई आहोत. बहिणीपेक्षा जावयाचे जास्ती लाड असतो, माहिती आहे ना तायांनो तुम्हाला. मी खरंच खूप आनंदी आहे की हा म तुमच्याकडून सगळ्यांकडून मला चान्स मिळाला, तुम्ही मला हा चान्स दिला, युनियननी मला योग्य समजून मला साक्ष देण्यासाठी उभं केलं, तर मी खूप खूप सगळ्यांची आभारी आहे, सगळ्यांना धन्यवाद बोलते. आणि दुसरं मला तुमच्याशी जी बोलायचं आहे की आतापर्यंत आपलं काही झालेलं नाही. जे तुम्हाला सांगते, कोणता जी आर आलेला नाही, एक रुपया वाढ झालेला नाही. फक्त आपले ज्यांचे दहा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, तीस वर्ष झालं, त्यांना थोडं थोडं पैसे वाढून आलेले आहेत. ते तुम्हाला तुमच्या अकाउंटला आले तर माहिती आहे. तर तुमचे किती वर्ष झाले, किती त्याप्रमाणे आले. जर नसतील आले तर तुम्ही लगेच मला कमेंटमध्ये सांगा, तुमचं नाव आणि जिल्हा द्या, मी युनियन ग्रुपमध्ये ते टाकेन आणि तुमचे शंभर दोनशे रुपये का असेना आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. दो तीन दिवसाची भाजी होते शंभर दोनशे रुपयामध्ये सुद्धा, है ना, बरोबर ना.
मग तुम्ही कमेंटमध्ये लिहा की ताई मला वीस वर्ष झालं पण माझं वाढून नाही आलं. जिल्हा लिहा, नाव लिहा, मी युनियनच्या ग्रुपला टाकेन आणि तुमची सगळ्यांची लिस्ट करून ही पुढे पाठवली जाईल. आणि ह्याच महिन्यात शक्यतो तुमचे वाडे म्हणजे जे आपल्याला दहा वर्ष झाले ते पंधरा वर्ष वीस वर्ष झाले ते पैसे येणार. आता आपल्या पाटील सरांनी संघटनेचे अध्यक्ष आणि राजेश सर आणि निलेश दातखिळे हे सगळ्यांनी, भगवान देशमुख सगळ्यांनी मिळून आपल्या मंत्रीची भेट घेतली, सविस्तर चर्चा झाली. पण फक्त चर्चा झाली, बोलणं झालं. कालच ही मीटिंग झाली, पण त्यांनी आपल्याला काय ठोस फक्त आश्वासन दिलेलं आहे, जी आर वगैरे काढलेला नाही. म्हणून आझाद मैदानात मुंबईच्या आम्ही सगळ्या महिला साडेपाच हजार महिला आणि शक्य वाटल्यास एरियातल्या महिलांना पण आम्ही घेऊन जाणार आहेत आणि आपला मोर्चा सुरू होणार आहे. तुम्ही मोर्चासाठी पॉझिटिव्ह चांगलं सकारात्मक बोला की आपला मोर्चा सक्सेस होऊ द्या, आपलं मानधन वाढ होऊ द्या, आपला शासकीय दर्जा होऊ द्या, आपल्या ग्रॅज्युएटीचं पेन्शनचं सगळ्याचे जी आर पटापट ह्या मतदानाच्या आधी निघू द्या, नाहीतर मतदानात तर आपण दाखवूनच देऊ. आम्ही काय घाबरत नाही बघा कुणाच्या बापाला. जर ते आहे ना चिटिंग करून जेलमध्ये राहून आतंकवादी खुनी मर्डर केलेली लोकं किती काही काही केलेली ते आमदार खासदार बनू शकतात इतका भ्रष्टाचार करून सुद्धा. तर आम्ही जर निर्मळ मनाने काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस आमच्या हक्कासाठी का नाही भांडू शकत आणि का नाही आम्ही उभे राहू शकत आणि आम्ही का नाही बोलू शकत? महाराष्ट्रात मेल्याशिवाय नाव होत नाही, आंदोलनाशिवाय काम होत नाही. तर आपल्याला भरपूर आंदोलन करायचे आहेत आता इलेक्शनपर्यंत आणि बारा तारखेपासून आझाद मैदानात इलेक्श हे आंदोलन आपण सुरू करणार आहोत. आंदोलन म्हणलं की खर्च लागतो तायांना, तुम्हाला पण माहिती आहे. तिथं शेड बनायचा, पावसाची वेळ, आपल्या महिलांची काहीतरी आपल्याला गरजेची वस्तूंची काहीतरी आपल्याला केलं पाहिजे का नाही? कारण कशा महिला सगळ्या बसलेल्या असतात आणि त्यांच्यासाठी काहीच नसतं. बरोबर आहे का नाही तायांनो? मी काय चुकीचं बोलते का? नाही ना. मग त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून लढा द्यायचा आहे, चांगला विचार करायचा आहे. कारण पाटील सरांनी खूप मेहनत घेतली आहे, राजेश भावांनी पाठपुरावा घेतला आणि आपले वकील खूप छान आहेत, खूप समजावून सांगतात. ते जे माझ्याबरोबर बसले होते, माझ्या प्रत्येक प्रश्नाला ते मला बघत होते, माझा कॉन्फिडन्स बघत होते, मला प्रोत्साहन देत होते डोळ्याने आणि मी प्रश्नांची उत्तरं दिलेली आणि खरंच खूप सकारात्मक आणि सगळी बरोबर उत्तरं मी दिली. त्याचा तुमच्या सगळ्यांकडून मला प्रोत्साहन होतं. मी तुमच्या सगळ्यांचे मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट वाचले होते की ताई तुम्ही बोला, आम्ही तुमच्याबरोबर आहे. तर खरंच मला तुम तुम्ही मला ते बळ दिलं आणि मी हे करू शकले. तर तायांनो असंच मला बळ देत राहा आणि तुम्ही माझ्याबरोबर राहा, म्हणजे नक्कीच आपण सक्सेस होणार आहोत. काही घाबरून जायची गरज नाही. आणि दुसरं कुणी काय काम सुरू केलं, काही आपली ताई यूट्यूबवर मस्त मस्त व्हिडिओ टाकते, खरंच मला आनंद होतो तिचे व्हिडिओ बघून. तुम्ही पण टाकत जा, मी तुमच्या व्हिडिओला पण पुढे पुढे शेअर करेन. पुष्पाताई कामांचे व्हिडिओ टाकतात, त्यांचे पण व्हिडिओ बघत जा. आपल्याला काम करायला सोपं पडतं. सुपरवायझरपेक्षा जास्त माहिती त्यांच्याकडे असते आणि चांगले व्हिडिओ असतात. हे बघा, कुणाला घाबरून जायचे नाही. जर आपल्याला अजून शासकीय कर्मचारी म्हणून घोषित केलं नाही तर आपण शासनाची कामं का करायची? कुणाला घाबरायचं आहे का?
अजिबात घाबरायचं नाही. सगळ्यांनी एकत्र व्हायचं, एकीसाठी जरी कुणी काय बोललं तरी, आणि आपण चुका करायच्या नाही. वेळेत अंगणवाडीवर जा, अंगणवाडी उघडा, खाऊ वाटा, आपलं जे काम आहे ते करा आणि घाबरायची गरज नाही. कशाला घाबरायचं, आपण काय कुणाची चोरी केलेली नाही. अजून काय तुमच्यामध्ये टॅलेंट असतील तर तुम्हाला जर वाटतं की माझ्या यूट्यूबवर चॅनलवर तुम्हाला तुम्हाला येऊन बोलायचं आहे तर तुम्ही नक्की व्हिडिओ पाठवा मला. तुमचं पंधरा ते दहा मिनिटाचा मी तुमचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकेन, किंवा मी प्रत्येक एक एक अंगणवाडी सेविकांमध्ये जे जे टॅलेंट आहे त्याची मुलाखत घेणार आहे, मी माझ्या व्हिडिओवर बोला बोलवणार आहे. आणि नक्कीच बारा तारखेला आपण आझाद मैदानात आपला मोर्चा सुरू केलेला आहे, तिथे सगळे एक होऊन संघटना आपल्याबरोबर आहे आणि आपण सगळ्या ह्या केसच्या एक एक करून सुनवाई होणार आहे. आपल्या सत्तावीस केस टाकलेले आहेत आणि ही जी शासकीय दर्जाची केस आहे, शासकीय दर्जे कर्मचारी म्हणून आम्हाला नेमणूक करा, ही शासकीय दर्जाची केस आमच्या कृती समिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं केलेली आहे. तर तुम्ही जर संघटनेचे अजून पण मेंबर झाले नसतील, सभासद झाले नसतील, तर पटापट आपल्याकडे जी संघटना जे मेंबर आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून संघटनेत या तायांनो. संघटनेशिवाय काय नाही, संघटित झाल्याशिवाय काय होणार नाही, हे लक्षात ठेवा आणि आनंदी राहा. वेळेवर जेवण करा. माझे नेहमीचंच असतं, कुणाला कोणता कमी बोलावं किती, अहो बोलावं लागतं, आठवण करून द्यावं लागतं, कारण आम्हाला सगळ्या जगाची सगळ्या दुनियाची पडलेली आहे पण स्वतःची नाही पडलेली, म्हणून आम्हाला आमच्या भगिनींना आठवण करून द्यावं लागते. तर तायांनो एवढीच माहिती माझ्याकडे आहे. पण मी कोर्टात जाऊन खूप आनंदी आणि माझ्या आता भय निघालं. मला वाटतं दुसऱ्यांदा पण मलाच बोलवावं. ते पिक्चरमध्ये बघायचं, ते कटघरा, ते हिरो उभा राहिला तर हिरोईन येते पळत, असं काही नसतं. खूप सिरियस माहोल असतं. तिथं फोन स्विच ऑफ ठेवावा लागतो, कुणाला बोलू शकत नाही. तीन तास आम्ही कोर्टात होतो. तिथे आधी आपल्याला आपले आपण हजर झालेले त्याचं नाव नोंदवावं लागतं, मग आपल्या केसची सुन आपल्याला बोलवलं जातं बाहेर आवाज देऊन, मग आपल्याला तिथं जायचं असतं. जज असतात, त्यांचे दोन असिस्टंट आजूबाजूला बसलेले असतात, आपला वकील आपल्याबरोबर, नंतर शासनाचा वकील पण होता. तर अशा सगळ्या केसच्या सुनवाया तिथे होत असतात आणि गंभीर गंभीर असतं सगळं. काय एवढं कॅज्युअल पिक्चरमध्ये दाखवतात तसं जोक बीक काय नसतं. तिथं लिहिलेलं होतं की तुम्ही शपथ घ्या आणि तुम्ही सांगा की तुम्ही जे खरं बोलतात. मी तुमच्यासाठी शपथ घेतली सगळ्यांसाठी, जे खरं आहे तेच मी बोललेले, म्हणून माझ्या मनात मला काही भीती नाही. आणि मी धडाधड धडाधड प्रश्नाचे उत्तरं दिली. खूप चांगल्या प्रकारे मला वकिलांनी मार्गदर्शन केलं होतं, पाटील सरांनी मार्गदर्शन केलं होतं, त्याच्यामुळे मी उत्तरं देण्यास सक्सेस घा झाले. आणि त्यानं तीस तारखेला जेव्हा आपला निकाल लागेल तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असणार आहे की माझ्या साक्षामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा मिळेल, तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही. थोडा माझा पण स्वार्थ आहे, जे तुम्हाला मिळणार ते मला मिळणार.
तर मला आनंद पण मिळणार. एकत्र आपण सगळे आनंद साजरा करूया. नक्कीच येणारा आपला जो जागतिक महिला दिवस आहे आपण शासकीय कर्मचारी म्हणून साजरा करू असा विचार करा आणि सगळ्यांनी आनंदी राहा. आणि माझा व्हिडिओ पुढे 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 पाठवत जा तायानो, सबस्क्रायबर करत जा. का सबस्क्रायबर केल्याने काय होतं की जे ते मी व्हिडिओचं तुम्हाला पोस्ट टाकते, व्हिडिओ टाकते यूट्यूबवर, लगेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि तुम्हाला तो व्हिडिओ बघायला लगेच नोटिफिकेशन आलं की त्याच्यावर क्लिक करायचं, लगेच व्हिडिओ दिसतो. मला खूप आपल्या अंगणवाडी कर्मचारी महिलांचे मैत्रिणींचे मेसेज येतात, ताई व्हिडिओ का टाकला नाही, मी तुमचा व्हिडिओ बघितला नाही. अहो तायांनो, तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा, तिथे घंटी येते बघा, ती दाबा. घंटी दाबली की मी हजर होते. जसं आहे का ना, ती जादूची छडी फिरवली की ती परी हजर होते, तशी घंटी दाबली की मी अंगणवाडी सेविकाची प्रतिनिधी, तुमची मैत्रीण म्हणून मी हजर होते. तर तायांनो, असंच आपल्याला पुढे पुढे जीवनात होत राहायचं, चांगला विचार करायचा आहे. नक्कीच लवकरात लवकर शासकीय कर्मचारी आपण होणार आहोत. तर हे शासकीय कर्मचारी म्हणूनच पुढचा व्हिडिओ बघण्याची तयारी ठेवा तायांनो. मला खूप आनंद होईल जर आपण शासकीय कर्मचारी जर झालो तर. आजचा व्हिडिओ एवढाच आहे आणि सगळे आनंदित राहा आणि लवकरच आपण शासकीय कर्मचारी होऊ तायांनो. आणि सगळ्यांनी सकारात्मक विचार करा, बोला मी शासकीय कर्मचारी आहे, मी शासकीय दर्जा मला मिळालेला आहे, माझं आता मानधन नाही, माझं वेतन येणार आहे, मी शासकीय कर्मचारी आहे, मी शासकीय कर्मचारी आहे. सगळ्यांनी कमीत कमी रोज दहा वेळेस बोला, म्हणजे आपण निसर्गाला मॅसेज पाठवू. बघा, निसर्गाला जो मॅसेज आपण पाठवतो ना दहा, तो दहा वेळेस परत होतो, येतो चांगला होऊन, माहिती आहे ना? निसर्गाचा नियम आहे, जो आपण निसर्गाला देतो तो आपल्याला दहा पटीने परत करतो. मग तुम्ही चांगलं द्या किंवा वाईट द्या, तर मग चांगलं द्यायला काय जातंय, फक्त तोंडाने बोलायचं, पैसे लागतात का कुठं खर्च लागतो, बरोबर आहे ना तायानो? धन्यवाद तायानो. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि प्लीज तायांनो लगेच सबस्क्राईब करा. दहा दहा हजार लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्रायबर खूप कमी असतात. मला वाईट वाटतं, मी किती मेहनत घेते. काल माहिती मी जेव्हा कोर्टातून आले, मी एवढी थकून गेले होते, एवढी थकून गेले होते, पण तुमचे कमेंट्स, तुमच्या मॅसेज आले, ताई कोर्टात काय झालं, ताई कोर्टात काय झालं, म्हणून मी आज लगेच व्हिडिओ टाकला. कारण तुमचं प्रोत्साहन, तुमचे मॅसेजमुळे मला प्रोत्साहन मिळतं. तर तायांनो प्लीज माझा अजून एक शब्द पाळा, मला सबस्क्राईब करा ह्या व्हिडिओवर. खरंच तुम्हाला सगळे चांगली माहिती देते मी. बघा किती चॅनल आले अंगणवाडीविषयी बोलताना, ते सगळे फेल झाले, कारण कुठल्या तरी इकडचं तिकडची माहिती उचलून खोटं बोलणं, काहीतरी पगार दाखवणं, काय झालेलं नाही ताई. साडे दहाच्या वरी एक रुपया गेलेला नाही, फक्त ते दहा वीस वर्ष ज्यांना झालेत त्यांनाच वाढलेलं. तर कुणाचं काय ऐकू नका, स्वस्थ राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा. चला धन्यवाद सगळ्यांना, माझं प्रेम. नागपंचमीच्या शुभेच्छा सगळ्यांना.